प्रकारे आपल्याला जोडून घ्यायचं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्ही स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल की कशा प्रकारे सांगितलेलं आहे. छोटे छोटे टिप्स मी या व्हिडिओद्वारे सांगितलेले आहेत, त्या तुम्ही व्हिडिओ पूर्ण वॉच करा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता आज आपण बघणार आहोत हे कप्स आपल्याला ब्लाऊजच्या याच्यामध्ये अशा पद्धतीने कसं आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे पूर्ण. तर वरून पण अस्तर दिसलं पाहिजे. इथं पण आपल्याला बघा हात शिलाईची पट्टी नाही आहे, पूर्ण पॅकच केलेलं आहे आतमध्ये हे. अशा प्रकारे हे मी तुम्हाला कप्स कसे लावायचे ते तुम्हाला मी आज दाखवते. चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता मी व्हिडिओ दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे हे आहे जे एक ह्याला मी अस्तर लावून घेतलेला आहे. जो वरचा पार्ट असतो त्याला आपण अस्तर लावून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी सगळ्या ह्याला अस्तर लावून घेतलेले आहे आणि ज्या पद्धतीने आपल्याला ह्याला अस्तर लावून घेतले अशाच प्रकारे आपल्याला हे पण असे दोन दोन पार्ट आपल्याला काढायचे आहेत अस्तरचे. आता मी तुम्हाला शिवताना दाखवणार आहे. तर आता इथे आपल्याला ही बाजू अशा जोडून घ्यायची आहे अशा प्रकारे. जसं आपण कटोरी जोडतो तशाच प्रकारे आपल्याला इथे जोडून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे इथे मी हे जोडून घेतलेलं आहे. आता हे पण आपल्याला सेम असं जोडून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी इथं दोन्ही बाजू जोडून घेतलेले आहेत. तर अशाच सेम पद्धतीने आपल्याला हे अस्तरचे पण जोडून घ्यायचं आहे. तर ज्या प्रकारे आपण हे जोडून घेतलेलं आहे तशाच प्रकारे मी इथे हे अस्तरचं पण जोडून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे अस्तरचं पण जोडून घ्यायचं आहे. आता तुम्हाला मी दाखवणार आहे. इथे मी घेतलेले आहे 32 इंच साईजचे हे कप्स आहेत. आता मी हे जोडणं दाखवणार आहे. तर आपल्याला पहिल्यांदा याचा मध्य काढून घ्यायचा आहे, याचा सेंटर. तुम्हाला सेंटर नसेल येत तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा काढू शकता. हे असं करायचं आहे आणि हे असं सेंटर इथे काढायचं आहे. इथे पण आपल्याला एक द्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला दोन्हीला पण त्या प्रकारेच करून घ्यायचं आहे. आणि इथे सुद्धा आता इथे आपल्याला हे 12.5ची उंची असल्यामुळे इथे आपल्याला 4.5 वरती कप्स मोजून घ्यायचं आहे आणि इथे 4.5 इंचावरती कप्सची मार्किंग इथे करणार आहे. याला पण 12.5 इंच उंची असेल तर 4.5 इंचावरती घ्यायचं आहे आणि 12.5च्या पुढे असेल तर 5, 5.5 तुम्ही असं वाढवू शकता. तर इथे मी दोन्ही ठिकाणी असे मार्क करून घेतलेले आहे. आता जे आपलं हे कप्सचं सेंटर आहे अशा प्रकारे इथे ठेवायचं आहे. हे जे आहे ना हे असंच घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला कप्स जोडायचा आहे, इकडेच्या साईडला नाही जोडायचा. छोट्या छोट्या ज्या ट्रिक्स आहेत ना त्या तुम्ही शेवटपर्यंत बघत जावा, व्हिडिओ स्किप न करता, म्हणजे तुम्हाला समजून जाईल की कशा पद्धतीने कप्स जोडायचा आहे. तर इथे आपल्याला थोडंसं हलकासं स्टिच करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्या इथं कप्स जोडून झालेला आहे. तर याला सुद्धा मी असंच जोडून घेणार आहे. याच बाजूने आपल्याला जोडायचं आहे. हे पहा, इथे मी इथे जोडून घेणार आहे त्याच पद्धतीने. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी ह्या कळून जाणार आहेत. व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. अशा दोन्ही बाजूने मी इथे कप्स जोडून घेतलेले आहेत. आता याला आपण अस्तर जोडणार आहोत. आता इथे एक मी पार्ट घेतलेला आहे. तर या पार्टावर आपल्याला हा पार्ट आपल्याला याच्यावरती उलट्या बाजूने ठेवायचा आहे. हा पण सोयीचा आहे आणि हा पण सोयीचा आहे. असं उलट्या बाजूने ठेवून देऊन आपली अर्धा इंचाची शिलाई मार्जिन आहे तर इथे आपण अर्धा इंचाची शिलाई मार्जिन मारून घेणार आहोत. आणि ही जी बाजू आहे ती असे इकडच्या साईडला फिटिंगच्या साईडला आपण ढकलणार आहोत, पुढच्या साईडला घ्यायची नाही. ह्या आपण छोट्या छोट्या ट्रिक्स आहेत त्या तुम्ही समजून घ्या. आणि याला आपण इथे दाबपट्टी देणार आहोत. आता इथे आपल्याला इथे जोडून घ्यायचं आहे थोडीशी कच्ची टीप मारून, जेणेकरून आपलं अस्तर हे पूर्ण जोडेपर्यंत हलणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आता इथे आपल्याला हे अस्तर याला जोडून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे आपले कप्स इथे जोडून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता इथे आतल्या बाजूने आपलं कप्स गेलेलं आहे आणि इथे सुद्धा आपल्याला हात शिलाईची पट्टी आलेली नाही, पूर्ण पॅक हे झालेलं आहे. तर तशाच प्रकारे आपल्याला याला सुद्धा जोडून घ्यायचं आहे. काही काही जणींना माहीत नसतं म्हणून त्या काय करतात असं वरून जोडून देतात, असं नसतंय. अस्तरच्या ब्लाऊजलाही डबल अस्तर याला लावावं लागते.